नमस्कार, मी सेजल, सेजल रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता थंडी चालू आहे, त्यामुळे मार्केटमध्ये खूप छान फ्रेश गाजरं आली आहेत. तर आता आपण गाजरचा हलवा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण इथे अर्धा किलो गाजर धुवून घेतलंय. gajar Halwa बनवण्यासाठी असे लांब गाजरच घ्यायचे असतात. गाजर किसायच्या आधी त्याच्या मागची साईड आणि पुढची साईड थोडीशी आपण कट करून घेऊया. आता आपण अर्धा किलो गाजर किसून घेतलाय. आता आपण साहित्य बघूया. इथे मी एक वाटी दूध घेतलंय. ड्रायफ्रुट्स आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. इथे मी घेतलंय बदाम, मनुके, एक मोठी वाटी साखर, काजू, चारोळी आणि दोन चमचे वेलचीची पूड घेतली आहे. तर मी इथे कढई तापून घेतली आहे. आपण ह्याच्यामध्ये गाजर टाकून घेऊया. गाजरामध्ये ना पाणी खूप असतं, त्यामुळे ते आपल्याला इथे सुकवून घ्यायचं आहे चांगलं. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. हे बघा, आता आपल्या गाजरातलं पाणी सगळं कोरडं झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. आणि लगेच आपल्याला आता ह्याच्यामध्ये दूध पण ॲड करायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची टाकून घेऊया. वेलचीची पूड दोन चमचे. आणि आता साखरेमुळे ह्याला ना खूप पाणी सुटलंय. आता हे पूर्ण कोरडं होईपर्यंत आपल्याला असंच ठेवून द्यायचंय. आपलं पाणी आता हळूहळू कमी होत चाललंय. हे बघा, आता ह्यातलं पाणी आपलं सुकत आलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. हे बघा, आता हळूहळू पूर्ण सुकत चाललंय.
हे बघा, आता आपला gajar Halwa इथे सुकलेला आहे चांगला. आता आपण गॅस घालवून टाकूया. आता आपण काढून घेऊया. आपला gajar Halwa इथे खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन दाबायला विसरू नका.